तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र किंवा नातेवाईक जर का माळकरी असेल आणि तो जर का लग्नासाठी एक चांगली सुंदर मुलगी पाहत असेल ना, तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी आहे. विनंती आहे तुम्हा सर्वांना, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, अपेक्षा मुलीच्या पूर्ण ऐका. आणि तुम्ही जर का या व्हिडिओच्या अपेक्षेत बसत असाल तर व्हिडिओच्या वरती तुम्हाला हा व्हिडिओचा नंबर दिसत आहे. हा व्हिडिओचा नंबर आपल्या ऑफिसवरती शेअर करा. तुम्ही अजूनपर्यंत आपल्या विवाह केंद्रामध्ये जर का नावनोंदणीविषयी माहिती घेतलेली असेल तर नावनोंदणी करा. आणि तुम्ही जर का यांच्या अपेक्षेत बसत असाल तर तुमचा बायोडाटा फोटो आहे तो यांना पाठवला जाईल आणि यांची जी काय अपेक्षा तुम्ही जर का बसत असाल तर यांचाही बायोडाटा फोटो हा तुम्हाला त्यानंतर दिला जाईल. त्यामुळे पूर्ण ऐका. तर मुलीची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव, देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर विवाह माध्यम म्हणजेच शिवराज मराठा विवाह केंद्रामध्ये तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत करतो. आपलं विवाह केंद्राविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतोय. आपलं विवाह केंद्र हे गेली बारा वर्ष झाली फक्त मराठा समाजातील वधूवरांचे लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करत आहे. आजपर्यंत आपल्या विवाह केंद्रातून अनेक मुला मुलींचे लग्न जमलेले आहेत. समाजातला सर्वात मोठा आता प्रश्न आहे की ग्रामीण भागातील मुलांचे लग्न, शेतकरी मुलांचे लग्न, कमी शिकलेल्या मुलांचे लग्न, याही मुलांसाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय. मान्य आहे मुलींच्या अपेक्षा वाढल्यात, मुलींना शहरी भागात जायचं आहे, तरी सुद्धा आम्ही ह्या मुलांसाठी प्रयत्न करतोय, कारण कोणीतरी प्रयत्न केल्याशिवाय गोष्टी घडत नाहीत. या मुलांचे लग्न ठरण्यासाठी खूप अडचणी येत आहेत, पालक प्रचंड टेन्शनमध्ये आहेत, आम्हालाही खूप प्रॉब्लेम येतात, कारण या मुलांसाठी मिळते व स्थळं खूप कमी असतात. आम्ही तरीही प्रयत्न करतो आणि यातून आपल्याकडून काही शेतकरी मुलांची लग्न जुळलेली आहेत, काही कमी शिकलेल्या ग्रामीण भागातील मुलांचीही लग्न होत आहेत. आनंद आहे की काहीतरी आपण प्रयत्न केल्याने काहीतरी मुलांची लग्न होत आहेत. सर्वोदय मुलांचे लग्न आपल्या हातून होत नसली तरी आपण प्रयत्न केल्यामुळे त्यातील काहीतरी मुलांचे लग्न हे होत आहे. सर्वात उत्तम उदाहरण मी एक युट्यूबलाही व्हिडिओ टाकला एका मुलाचा की तो दहा वर्ष इतर ठिकाणी स्थळ पाहत होता, आपल्याकडे आल्यानंतर अवघं दहा दिवसामध्ये लग्न ठरलं. शेवटी प्रत्येकाची वेळ यावी लागते. त्या मुलाने स्वतः लग्नाचा विषय सोडला होता. एकोणीसशे त्र्याऐंशी मुलाचे जन्मवर्ष आहे आणि त्यांनी स्वतः लग्नाचा विषय सोडून दिला होता. शेतकरी मुलगा होता आणि त्याचं लग्न आपल्या इथून जमलेलं आहे. त्यामुळे आपल्याला एकच गोष्ट करायची आहे, प्रयत्न करत राहायचे आहेत. कधीपर्यंत प्रयत्न करत राहायचे आहेत? जोपर्यंत लग्न होत नाही तोपर्यंत आपल्याला सातत्यानं योग्य मार्गानं आपल्याला प्रयत्न करत राहायचे आहेत. आपल्याला कुठलीही फसवणूक करायची नाही, कुठलीही खोटी माहिती आपल्याला कोणाला द्यायची नाही. जी काही खरी माहिती आहे त्याच माहितीनुसार आपल्याला लग्नासाठी प्रयत्न करत राहायचे आहेत. कारण कारण खरी माहिती दिल्याने तुमचं लग्न टिकेल हे सगळ्यांनी गोष्ट आपल्या ध्यानात घ्यायची आहे. तर आपण मुलीविषयी थोडक्यात आज आपण माहिती पाहणार आहोत. मुलीचं आडनाव आहे देशमुख. जन्मवर्ष मुलीचं एकोणीसशे नव्वद आहे. उंची मुलीची पाच फूट पाच इंच आहे. रंग मुलीचा गोरा आहे. मुलगी दिसायलाही सुंदर आहे. शिक्षण मुलीचं चांगलं झालेलं आहे. मुलीचं शिक्षण एम कॉम झालेलं आहे.
यांची सर्व फॅमिली ही धाराशिव जिल्ह्यातील आहे, पण त्यांचं कुटुंब हे गेली अनेक वर्ष झालं पुणे येथे स्थायिक आहे. मुलीच्या कुटुंबामध्ये त्यांचे वडील आहेत, आई आहे, भाऊ बहीण आहेत. पूर्ण वेल एज्युकेटेड फॅमिली आहे. मुलीचे वडील हे स्वतः शेतकरी आहेत. मुलगी ही शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील आहे. देवक त्यांचा आहे ते आहे वेळूची काठी. तर यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. अपेक्षा नीट ऐका, कारण अपेक्षा ह्या सर्वात महत्त्वाच्या असतात. तुम्ही जर का या व्हिडिओच्या अपेक्षा बघत असाल तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा हा घेता येईल. तर यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की मुलगा हा माळकरी असावा, कारण मुलगी स्वतः माळकरी आहे, यांचं संपूर्ण कुटुंबही माळकरी आहे. त्यामुळे त्यांची सर्वात पहिली अपेक्षा आहे की मुलगा हा माळकरी असावा. आणि मुलगा हा कोणत्याही जिल्ह्यातील असेल तरीही त्यांना चालेल. संपूर्ण महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील मुलगा असेल तरीही त्यांना चालेल. फक्त त्यांची अट आहे की मुलाचं आडनाव हे देशमुख असावं, देशमुख फॅमिलीतील हा मुलगा असावा. आणि मुलगा नोकरी व्यवसाय दोन्हीपैकी काहीही करत असेल तरी चालेल, पण मुलगा हा पुण्यामध्ये राहणार असावा, कारण मुलगीची संपूर्ण फॅमिली पुणे येथे राहत आहे. मुलगी पुणे येथे नोकरी सुद्धा करत होती. आता लग्नाच्या निमित्तानं मुलीने आता सध्या नोकरी सोडलेली आहे. आणि मुलाचं शिक्षण सुद्धा चांगलं झालेलं असावं, जसं की मुलगी एम कॉम झालेली आहे, तर मुलगा हा एम कॉम असेल, एम सी ए असेल, एम बी ए असेल, इंजिनिअरिंग असेल, एम एस सी असेल किंवा चांगलं मुलाचं शिक्षण झालेलं असावं. वयातलं अंतर आहे ते जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत असावं. म्हणजे एकोणीसशे सत्याऐंशी पासूनची जी मुलं आहेत पुढची, त्यांच्यासाठी खरोखर हा चांगला बायोडाटा आहे. मुलगी दिसायलाही सुंदर आहे, तर अतिशय चांगला बायोडाटा आहे. त्यामुळे तुम्ही जर का लग्नासाठी एक चांगलं स्थळ पाहत असाल, माळकरी कुटुंबातून असाल, तुम्ही स्वतः माळकरी असाल आणि तुम्हालाही जर का माळकरी मुलगी हवी असेल तर हा निश्चितच एक चांगला बायोडाटा आहे. तर तुम्ही आजच आपल्या विवाह केंद्रामध्ये संपर्क करू शकता. तुम्हाला हे स्क्रीनवरती आपल्या ऑफिसचे नंबर दिसत आहेत, एकोणनव्वद त्र्याऐंशी एकोणनव्वद सदतीस सत्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी सेहेचाळीस दोनशे नव्याण्णव सातशे छप्पन्न हे नंबर आहेत आपल्या ऑफिसचे. त्या नंबरवरती तुम्ही सकाळी दहा ते संध्याकाळी पाच या वेळेमध्ये फोन करू शकता. आपल्या विवाह केंद्राची नावनोंदणीविषयी तुम्ही माहिती घ्या. तुम्हाला जर का नावनोंदणीची माहिती योग्य वाटली तर तुम्ही ऑनलाईन आपल्या ऑफिसमध्ये व्हॉट्सअपवरती तुमचा बायोडाटा फोटो पाठवून सुद्धा तुम्ही ऑनलाईन पेमेंट करून नावनोंदणी करू शकता. आणि तुम्हाला जर का ऑफिसमध्ये जरी येऊन भेटायचं असेल तर तुम्ही आपल्या ऑफिसमध्ये येऊन भेटू शकता. आपलं पुणे येथे धनकवडी कात्रज एरियामध्ये आपलं ऑफिस आहे. साताऱ्यामध्ये बरोबर एस टी स्टँडच्या समोर ऑफिस आहे. दोन ठिकाणी आपलं ऑफिस आहेत. आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजातील मुला मुलींची स्थळे असतात. भरपूर चांगल्या शिकलेल्या मुलांपासून ते आपण अगदी कमी शिकलेल्या मुला मुलींपर्यंत लग्नासाठी आपण प्रयत्न करत असतो. त्यामुळे तुम्ही किंवा तुमच्या ओळखीचा कोणीही मित्रमैत्रिणी मराठा समाजातील असेल, लग्नासाठी एक चांगलं विवाह केंद्र शोधत असतील, तुम्ही बिनधास्तपणे आपल्या विवाह केंद्रावरती विश्वास ठेवू शकता. पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.